Hello everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope स्वामींच्या कृपेने तुम्ही सगळे खूप छान असाल. तर व्लॉगच्या सुरुवातीला तुम्हाला इथे गजरे, मेहंदी या सगळ्या गोष्टी दिसतील, कारण हा व्लॉग vatpournima चा आहे. तर थोडासा लेट होतो आहे व्लॉगला, कारण मला व्हॉईस ओव्हर द्यायला वेळ मिळाला नव्हता त्यामुळे. तर इथे सिम्पल अशी मेहंदी काढली होती, फक्त डॉट डॉटवाली. तर मला कधी कधी तशी काढायला पण खूप आवडते डिझाईनपेक्षा, आणि सोपी पण आहे आणि पटकन होते त्यामुळे. तर इथे देवपूजेचा तुम्हाला पहिल्यांदा मी एक लुक देते. सो ही जी फुलं तुम्हाला दिसत आहेत ना देवपूजेमध्ये, ती खूप कमी आहेत. ह्याच्या आधी तर आमची सगळी जेव्हा झाडं होती त्यावेळेला खूप जास्त फुलं असायची, पण आता बांधकाम चालू आहे, कन्स्ट्रक्शन चालू आहे, त्यामुळे सगळी फुलांची झाडं जी आहेत ती तोडली आहेत. एकच झाड आहे त्याची पण इतकी फुलं येतात, तेवढी जेवढी तुम्हाला दिसली ती भरपूर होतात तेवढी. तर असं आहे. त्यानंतर सगळ्यांसाठी मी खिचडी बनवली होती, सगळ्यांनाच A to Z, ज्यांचा उपवास नाही आहे त्यांच्यासाठी पण आज खिचडी नाश्ता होता. तर माझ्या सासूबाईंच्या पुरणपोळ्या एकदम पातळ नाजूक अशा असतात, पण माझ्याकडून कितीही प्रयत्न केला ना तेवढ्या पातळ आणि तेवढ्या नाजूक पुरणपोळ्या कधीच बनत नाहीत. तर कितीही प्रयत्न केला तरी माझ्याकडून पुरणपोळी ही जाडच बनते. मला बाकी सगळं जमतं, पुरण जमतं, त्याचं टेक्स्चर, टेस्ट, त्या सगळ्या गोष्टी जमतात, पिठाचं वगैरे सगळं जमतं, फक्त मला पातळ नाही जमत. पण काही हरकत नाही आहे, टम्म भरलेलं पुरण असलं ना की पुरणपोळी मस्तच लागते. आणि शेवटी पुरणाची पण टेस्ट जर छान असेल ना तर मग काही जाड असो किंवा पातळ त्याचा काही फरक पडत नाही. सो इथे पण तुम्हाला दिसत असतील बघा माझ्या पुरणपोळ्या कशा मस्त टम्म फुगल्यात.
सो इथे हे पूजेचं ताट आहे मी बनवले, तर त्याच्यामध्ये प्रत्येकी 2 गोष्टी होत्या, म्हणजे विडे, पानाचे जे विडे असतात ते पण 2 होते. असं सगळं 2-2 होतं. मम्मींचं आणि माझं एकच ताट मी बनवलं होतं पूजेसाठी म्हणून. तर ह्या स्टीलच्या लोट्यामध्ये पंचामृत आहे आणि छोटासा तांब्या आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे पूजेसाठी. आणि बाकी करवंद, जांभळं, फणसाचे गरे, त्यानंतर आंबे वगैरे ह्या सगळ्या गोष्टी घेतल्या होत्या. थोडीशी साखर घेतलेली बायकांना तिथे वाटण्यासाठी. आणि आमच्याकडे एक पद्धत आहे, दोरा असतो ना, त्याच्यामध्ये 5 मणी असतात काळे, जे आपले गंठनचे असतात, तर ते ओवायचे आणि ते प्रत्येकाच्या मिनी गंठनमध्ये बांधायचे असतात. तर तुम्हाला कोपऱ्यात दिसले असतील, केळी ठेवली होती त्याच्या साईडला दिसले असतील, नसतील दिसले तर परत बॅक जा आणि बघा. तर तिथे कोपऱ्यामध्ये ते ठेवले होते. तर ते आमच्याकडे अशी पद्धत आहे, तुमच्याकडे आहे की नाही ते मला नक्की सांगा कमेंट करून. हे जे काही आहे ते मी रील बनवण्याचे ट्राय करत होते, साडी वगैरे त्याचं. आणि मी मेन विसरले त्याच्यामध्ये एक गोष्ट करायला, वरून खालपर्यंत मला एक व्हिडिओ करायचा होता, मी तो विसरून गेले आणि फक्त फोटोज काढले. त्यानंतर मम्मींना पण गजरा लावून देत होते. गावी आल्यानंतर होतोय प्रॉब्लेम असा की मला असं शूट करायला नाही जमत मोबाईल साईडला ठेवून देऊन वगैरे. तर जेवढं हातात घेऊन जमते किंवा जेवढं जर समजा कधी आता हे कसं आम्ही चालतोय तर मी लाडूला शूट करायला सांगितलं होतं, तर या गोष्टी मी शूट करू शकते. पण घरामध्ये काय करते काय नाही, कशी तयारी करते याचं साईडला मोबाईल ठेवून मी शूट नाही करू शकत आहे, कारण की मी ते कसं करणार आणि काय सांगणार. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की मी व्लॉगिंग करते ते माहीत नाही आहे घरी, त्यामुळं तर असा प्रॉब्लेम होतो आहे. म्हणून मी जास्त vlogs, मोठे व्लॉग टाकत नाही आहे. आणि हा पण मी म्हणजे क्लिप्स शूट करून ठेवल्या होत्या, त्या एडिट पण केल्या होत्या, पण व्हॉईस ओव्हरला वेळच मिळत नव्हता. पण म्हटलं आता खूप जास्त जर लेट झाला तर vatpournima चा व्लॉग टाकणार कधी, तर आज काही करून म्हटलं मॅनेज करायचा टाईम आणि व्हॉईस ओव्हर द्यायचा आणि आज अपलोड करायचाच, म्हणून मी आज अपलोड करते. आणि आता आम्ही बघा पूजा कशी करतोय.
सगळ्या बायकांचा फेवरेट सण आहे हा vatpournima, कारण की नटून थटून मस्त पूजा करायला जायचं म्हणजे तो आपलाच दिवस असल्यासारखं आपल्याला वाटतं आहे. तर तो नवऱ्यांच्या दीर्घायुष्यासाठी, पण आपणच इतकं एन्जॉय करतो. तर मला म्हणजे खरंच हे सेलिब्रेशन्स किंवा अशा गोष्टी एन्जॉय करणं ह्या सगळ्या गोष्टी खूप आवडतात पहिल्यापासूनच. आणि मी कोणताही सण म्हणजे असं सोडत नाही एन्जॉय करायचा. पण यावर्षीच्या वटपौर्णिमेची जरा व्हॅल्यू खूप जास्त वाटते मला, कारण ऑपरेशन सिंदूरला आणि तिकडून आल्यानंतरची ही vatpournima आहे. तो ह्या सणाचं जे काही महत्त्व आहे ना, तर ते खूपच जास्त मला आता असं वाटते सगळे सण बाजूला राहिले तरी चालतील, पण हा मात्र माझा सण जो आहे तो मात्र वर्षानुवर्ष असाच मला एन्जॉय करता यावा. सो अशीच प्रार्थना मी यावर्षी वटवृक्षाकडे केलेली आहे आणि अशा पद्धतीने मी माझी vatpournima साजरी केली. आमच्याकडे वटपौर्णिमेचा उपवास दिवसभर असतो, तर काही भागांमध्ये पूजा करतात आणि मग सोडतात घरी येऊन उपवास. तर पुण्यामध्ये अशी पद्धत आहे, पण इकडे गावी अशीच पद्धत आहे, दिवसभर उपवास असतो. तर आम्ही पूजा वगैरे करून घरी आलो आणि वातावरण बघा तुम्हाला दिसत असेल, पावसाचं वातावरण झालं आहे. मला माहीत नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय की नाही, पण थोड्या वेळात पाऊस खूप मोठा येणार आहे असं वातावरण झालं होतं. तर वटपौर्णिमेच्या आदल्या दिवशी आम्ही गेलो होतो हे घेण्यासाठी. सूरजकडून एक गिफ्ट छोटंसं होतं, नाजूक असे जोडवे आहेत. आणि तर ही जोडव्यांची बटरफ्लायवाली जी डिझाईन आहे ना ती मला जास्त आवडली. पैंजण पण घेतले होते, ते पण सिंपल नाजूक असे घेतलेले, पण मला जोडवे जास्त आवडले. त्याच्यावरती बटरफ्लाय होता आणि मस्त छान कलर कॉम्बिनेशन पण त्यामध्ये मस्त होतं. सो ते जास्त आवडलं मला. आणि असं छोटंसं गिफ्ट मला सूरजने दिलं वटपौर्णिमेसाठी म्हणून. तसंही मला ते घ्यायचंच होतं, पण ते वटपौर्णिमेलाच घेतलं मग. तर त्यानंतरच संध्याकाळचं जे जेवण आहे ना, तर ते सूरज बनवत होते. आज vatpournima होती आणि मसाले भात, सॉरी मसाले भात नाही, पुलाव बनवत होते ते. तर आज त्यांच्याकडे काम होतं, म्हणजे त्यांना मला त्यांच्या हातचा पुलाव खूप आवडतो, त्यांना तो एक पदार्थ खूप छान जमतो. तर म्हटलं आज करा, मला इच्छा झाली आहे खायची, सो म्हणून ते करत होते. असं काही वेगळं काही त्याच्या मागं रिझन नव्हतं, तर खायची इच्छा झाली म्हणून फक्त. आणि सकाळी दुपारी आम्ही पुरणपोळ्या बनवल्या होत्या.
सो आज बऱ्याच दिवसानंतर सूरजचा हातचा पुलाव खाण्याची माझी इच्छा पूर्ण होणार होती. सो मी आजचा व्लॉग इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट करून. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि भेटूया आपण पुढच्या एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खूप खूप thank you. चला तर मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.